ओम साईराम. श्री साईबाबांच्या सानिध्यात राहिलेल्या भाग्यवंत भक्तांच्या मुलाखती चेन्नईचे नरसिंहस्वामी यांनी 1936 साली घेतल्या. त्या सर्व मुलाखती त्यांनी एकत्र करून पुस्तक रूपात प्रकाशित केल्या. त्या भक्तांच्या आठवणीतील एक आठवण आपणास आज सांगत आहे. श्रीमती चंद्राबाई रामचंद्र बोरकर यांना नरसिंहस्वामी 17 सप्टेंबर 1936 साली मुंबईतील विलेपार्ले येथे भेटले. त्यावेळी चंद्राबाई रामचंद्र बोरकर यांचे वय 66 वर्षांचे होते. त्यांनी आपल्या आठवणी श्री नरसिंहस्वामी यांना सांगितल्या. त्या आठवणी त्यांच्या शब्दात सांगण्यापूर्वी आपणास विनंती आहे की आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. श्रीमती चंद्राबाई बोरकर म्हणाल्या, मी गेल्या 40 वर्षापासून बाबांची पूजा करीत आहे. मी 1898मध्ये त्यांच्या दर्शनास प्रथम गेले. या घरात त्याच देवाची मी पूजा करते. बाबांनी वेळोवेळी मला दिलेली उदी मी अजून जपून ठेवली आहे, कारण तिच्यात शक्ती आहे. तसेच बाबांनी त्यांची आठवण म्हणून दिलेला त्यांचा दात मी ताईतात घालून ठेवला आहे. मी जितक्या प्रेमाने त्यांची भक्ती केली तितक्या प्रेमाने बाबांनी मला प्रतिसाद दिला आहे. मी शिर्डीस गेले तेव्हा सध्याची मशीद पडक्या अवस्थेत होती आणि साठेवाडाही बांधला गेला नव्हता. बाबा तेव्हा साठेवाड्यात असलेल्या निंबवृक्षाखाली बसत असत. शिर्डीला गेल्यावर एखाद्या गावकऱ्याच्या घरी मी राहत असे. बाबांची माझ्यावर फार माया होती. माझे पती श्री बोरकर हे कधीच शिर्डीला गेले नाहीत, पण त्यांच्यावरही बाबांची माया होतीच. ते इंजिनियर होते. एकदा 1909च्या सुमारास माझे पती पुलाच्या दुरुस्तीसाठी पंढरपूरला जाऊन राहिले होते. त्यावेळी मी शिर्डीस गेले असताना एके दिवशी बाबा मला म्हणाले, आई, तू पंढरपूरला गेलीस तर बरे होईल. मी बी तुझ्या संगे येईन, पण तू मात्र लवकर निघ. पंढरपूरला काय घडले होते ते मला माहीत नव्हते, कारण मी तेथे पोचल्यावर मला कळले की माझे पती राजीनामा देऊन मुंबईस निघून गेले होते. हे ऐकल्यावर मला धक्काच बसला. मी गोंधळून गेले. बरोबर 2 सोबती घेतले होते व पैसे पण जास्त उरले नव्हते. आम्ही जेमतेम कुर्डवाडीला पोचलो. तेथे मी फार काळजीत होते. अशा वेळी एकदम एक फकीर आला व कसली काळजी करतेस असे त्याने मला विचारले. मी उत्तर द्यायची टाळाटाळ केली, पण माझे पती दौंडला आहेत असे सांगून तो म्हणाला, तुझ्या दोन्ही सोबत्याला घेऊन दौंडला जा. पण मी त्याला सांगितले की माझ्याजवळ तिकिटाचे पैसे नाहीत. लगेच त्यांनी दौंडची 3 तिकिटे मला आणून दिली व आम्ही तिघे दौंडला गेलो. इकडे दौंड स्टेशनवर माझे पती चहा पिता पिता डुलक्या घेत होते. तेव्हा एक फकीर त्यांना म्हणाला, माझ्या आईची तुला काळजी आहे की नाही? ती आताच गाडीने इथे येत आहे. हे ऐकल्यावर माझे पती जागे होऊन त्या फकीराकडे पाहू लागताच तो अदृश्य झाला. दौंड स्टेशन आल्यावर मी उतरले तेव्हा माझे पती तेथे आले व मला खोलीवर घेऊन गेले. तेथे त्यांनी फकीराची हकीकत सांगितली व मी पूजा करीत असलेला बाबांचा फोटो पाहण्यास मागितला.
फोटो पाहिल्यावर हाच फकीर पाहिल्याचे त्यांनी कबूल केले. एका गुरुपौर्णिमेच्या दिवशी बाबांनी मला पूजाद्रव्य व नैवेद्य घेऊन उपासनी महाराजांची पूजा करावयास सांगितले. यावेळी उपासनी महाराज खडगपूरला जायचे होते. ते माझे गुरुबंधू होते. मग मी महाराजांना बाबांची आज्ञा सांगून त्यांची पूजा केली व त्यांनी आडकाठी केली नाही. साईबाबा म्हणत, आपण कोणाचा द्वेष करू नये, कोणाचा मत्सर किंवा हेवा करू नये. इतकेच नव्हे तर इतर कोणी आपला द्वेष केला तर त्याला टाळावे व नामजपाचा आधार घ्यावा. 1918च्या दुसऱ्याच्या अगोदर 3 महिने मी शिर्डीस गेले असताना बाबा मला म्हणाले, बाई, यापुढे तू इकडे येण्याची तसदी घेऊ नको. तू जिथे असशील तेथे मी तुझ्याजवळ आहे. दसऱ्याच्या सुमारास मी पाचगणीला गेले होते. तेथे मला काकासाहेब दीक्षितांचे पत्र आले की बाबा वरचेवर माझी आठवण काढत आहे व आता ते फार दिवस वाचतील असे वाटत नाही. ते पत्र वाचून मी ताबडतोब शिर्डीला गेले. शेवटच्या क्षणी मी त्यांना पाणी दिले, बयाजीने पण दिले व बाबा बयाजीच्या खांद्यावर डोके टेकून निजधामाला गेले. यानंतर मी 1919मध्ये व 1933मध्ये शिर्डीस गेले होते. मला दिलेला शब्द बाबा पाळत आहेत याचा पदोपदी मला अनुभव येतो. 1921 साली माझे पती गाडीतून पडून त्यांचा पाय मोडला. मग त्या पायावर मी बाबांची उदी लावून बिब्ब्याचा लेप लावला. 3 महिन्यात पाय बरा झाला. त्याच वर्षी बाबांच्या कृपेने मला एक मूल झाले. 1918मध्ये माझे वय 48 होते आणि मला मूल व्हावे अशी माझी खूप इच्छा होती. सर्वसाधारणतः या वयात सहसा मूल होत नाही व डॉक्टरी मत पण असेच होते. पण बाबांनी मला त्यावेळी विचारले, बाई, तुझ्या मनातली इच्छा काय आहे? मी म्हणाले, बाबा, तुम्ही सर्व काही जाणता, मी काय सांगू? 3 वर्षानंतर माझी मासिक पाळी थांबली. पण डॉक्टर पुरंदर यांनी तपासून पोटात ट्यूमर आहे असे निदान करून ऑपरेशन करून घेण्याचा सल्ला दिला. पण मी मात्र 10 महिने वाट पाहीन असे निश्चून त्यांना सांगितले. पण डॉक्टर म्हणाले की वयाच्या 51व्या वर्षी गर्भधारणा अशक्य असते. पण बाबांच्या कृपेने अशक्य ते शक्य करून दाखविले. मी बाळंत झाले तेव्हा चेंबूरला होते. तेथे डॉक्टर किंवा कोणी नव्हते. मी त्या दिवशी दिवसभर घरकाम करून रात्री सुखरूप बाळंत झाले. धनत्रयोदशीला मुलगा झाला. माझ्या गरोदरपणात माझ्या बऱ्याच तक्रारी होत्या. पाय सुजले होते. बरेच दिवस मी उपास करून फक्त पाणी व उदी यावरच राहत होते. माझ्या पतीच्या निधनसमयी मला बाबांच्या कृपेचा प्रत्यय आला. त्याआधी 2 महिन्यांपासून पतिवियोगाचा धक्का सोसण्याची माझ्या मनाची तयारी बाबा करून घेत होते. एका रात्री स्वप्नात येऊन ते मला म्हणाले, काळजी करू नको, श्रीरामाला घेऊन जाईन.
माझ्या पतीचे नाव रामचंद्र होते. मी म्हणाले, बाबा मला घेऊन जा. यावर बाबा म्हणाले, तुला उरलेले कार्य करायचे आहे. हे स्वप्न मी पतीला सांगितले, पण ते त्यांनी थट्टेवारी नेले. यावेळी चातुर्मास संपण्यास 2 महिने होते. यानंतर थोड्या दिवसातच माझ्या पतींना किडनीचा त्रास सुरू झाला व त्यात उचकी लागली. आपला अंतकाळ निकट आल्याचे ओळखून ते मला एवढेच म्हणाले की चातुर्मास संपल्यावर त्यांना मरण यावे. पण ते एवढे बोलण्याच्या आतच त्यांची प्रकृती ढासळली. हातपाय ताठ होऊन ते बेशुद्ध झाले. मग मी त्यांना निदान चातुर्मास संपेपर्यंत तरी जगवा अशी बाबांना प्रार्थना केली. दुसऱ्या दिवशी ते शुद्धीवर आले व त्यांच्या हातापायांचा ताठपणाही नाहीसा झाला. ते पुष्कळ तरतरीत होते. नंतर चातुर्मासाचे उरलेले 7 दिवस संपले व कार्तिकी पौर्णिमा उलटून प्रतिपदा लागली. त्या दिवशी मध्यरात्री त्यांनी चहा मागितला, तो दिला. नंतर त्यांनी बाबांची आरती म्हणून विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करण्यास सांगितले. उजळेपर्यंत हे चालू होते. सकाळी डॉक्टर आले व त्यांनाही आशा वाटू लागली, पण मला माहिती होते की ते दुपारपर्यंत किंवा फार तर संध्याकाळी निजधामास जातील. मग मी त्यांना गंगाजळ दिले. ते त्यांनी घेतल्यावर श्रीराम श्रीराम असे म्हणू लागले. मुलगा आला आणि त्याने बाबा अशी हाक मारली. त्याला ओ दिली व श्रीराम श्रीराम म्हणत त्यांनी देह ठेवला. त्यावेळी शेजारीच बसून मी बाबांचे व कृष्णाचे नामस्मरण करीत होते व त्यांना सद्गती मिळण्यासाठी विनवीत होते आणि देवाचे नाव घेता घेताच त्यांचे निधन झाले. ही बाबांची कृपा. याप्रमाणे श्रीमती चंद्राबाई रामचंद्र बोरकर यांनी आपल्या आठवणी नरसिंहस्वामी यांना सांगितल्या. यापुढे असेच अद्भुत अनुभव आपणास सांगण्यात येतील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.